केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या 28 वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
खडकलाट हालसिद्धनाथ मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्यास भक्तिमय वातावरणात प्रारंभ. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री हालसिद्धनाथ मंदिरामध्ये मंगळवार तारीख 25 नोव्हेंबर पासून ते मंगळवार तारीख 2 डिसेंबर दरम्यान भंडारा यात्रा व अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्यास मंगळवारी खडकलाट येथील हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात व व्यासपीठकार अर्जुन जाधव महाराज शिप्पूर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी विकास सुतार महाराज, व्यासपीठकार अर्जुन जाधव महाराज, सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुजारी सुरेश शिंदे, विजय अंकली, भक्तसिंह रजपूत, लखन यादव, कृष्णा गुरव, महादेव वड्डर यांच्या हस्ते श्री ज्ञानेश्वर व संत तुकारामांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार, ग्रंथपूजन, वीणापूजन करण्यात आले. त्यानंतर महाआरती व अक्षतारोपण करण्यात आले. यानंतर ध्वजपूजन, ध्वजास पुष्पहार व श्रीफळ वाढवून अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठकार अर्जुन जाधव महाराज व वारकरी व भजनी मंडळांनी ज्ञानेश्वर माऊली, विठोबा रखुमाई, संत तुकाराम महाराजांच्या गजराने वातावरण भक्तिमय करून सोडले. यानंतर अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायणात अनेक भक्तांनी सहभाग घेतला. हा सोहळा मंगळवार 25 नोव्हेंबर ते मंगळवार 2 डिसेंबर दरम्यान रोज पहाटे 5 ते 6 काकड आरती, सकाळी 8 ते 11 गाथा पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 7 प्रवचन, रात्री 8 ते 10 कीर्तन व त्यानंतर हरिजागर असे नित्य कार्यक्रम होणार आहे. मंगळवार तारीख 2 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता अर्जुन जाधव महाराज शिप्पूर यांचे काल्याचे कीर्तन, यानंतर श्री कृष्णात डोणे महाराज वाघापूर यांचे आगमन व हालसिद्धनाथ वालंग हमीदवाडा यांच्या प्रमुख उपस्थितीत व भव्य धनगरी ढोल वादनाच्या गजरात त्यांची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे.
सकाळी 10 वाजता हेडाम व श्री कृष्णात डोणे महाराज वाघापूर यांच्याकडून भाकणूक भविष्यवाणी करण्यात येणार आहे. यानंतर महाप्रसाद व सायंकाळी 5 वाजता महाआरतीने अखंड हरिनाम सप्ताह, गाथा सोहळा व भंडारा यात्रेची सांगता होणार आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज व अखंड हरिनाम सप्ताह, गाथा पारायण सोहळा व भंडारा यात्रा समितीतर्फे करण्यात आले आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
पुंडलिका. पुंडलिका सिद्धनाथ महाराज. महाराज.
ज्ञानदेव.
नदीच्या काठी कृष्णा वाजून बासरी सुरेश शिंदेच्या जीवावर सुटे. थांबा, त्यांचं उद्या तरी. ऐका, जगजुटी गारगोटी पेटा चिकोडी की नाणी निपाणी की पाणी आली कागलकराची राणी शेष महाराजांचा किल्ला पन्हाळा केला हल्ला तेथे अंबिका नांदती कोयना कृष्णान पडती भीती जळतळ नवखंडी प्रीतिमीचं बळ दहावीकडून काशी चंद्रभागेला चढली उलाशी चंद्रभागे 360 नावा चंद्रकांत मला आधी पंढरी रावा मग तुम्ही आळंदीला जावा.
होय, आम्ही पहिला असंच ठेवत होतो असा.
रावांचे नाव घेते हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त खास.
इहलोकी
तुझी उपमा नाडळे इहलोकी.
भवसिंधुसी बांधिला से तुझेने.
भवसिंधुसी बांधिला से तुझेने.
अनाथा दिना कारणे तुकयाने.
अनाथा दिना कारणे.
समचरणा दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझ्या हरी वृत्ती राहो.
आणि कनलगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा.
ब्रह्मादिक पदी दुःखाची शिराणी तेथे तुच्चितनी जडो देशी आवरी ठेवुनिया.
तुळशीहार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडली तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजितो.
तुका म्हणे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.